सगळं फर्स्ट पी वॉर्ड आहे, ते फिफ्थ फ्लोअरला आहे. एस एन सी मुलांचं सगळं ऑपरेशन थिएटर वगैरे सगळं. फोर्थ फ्लोअरला सगळं O T, operation, high dependency, म्हणजे जी जे सिरियस बाळकं असतात त्यांना ते एस एन सी, ते चाळीस बेड टोटल. आणि सेवन फ्लोअरला office, pharmacy room, store room, cold chain, असं पूर्ण दोनशे बेडचं. बाकीच्या ॲक्टिव्हिटी एक वर्ष होती, त्यांचं आपण एक्सटेन्शन केलं.
तो कुठं बघ बडगुजर, मला वाटतं खूप मोठ्या नेत्यांचा त्याला आशीर्वाद आहे असं वाटतं. कारण मागे सुद्धा तो आला नाही आणि साहेब तो कामही नाही करत. म्हणजे तो त्याच्या मर्जीने काम करतो, जे लोकांना आवश्यक आहे ते कामं नाही करत. आणि मला वाटतं बिल टाइम टू टाइम त्याला पोचतो सगळा.
नाही, आता पुढे ड्रेनेज आहे का?
आहे पण ते ते तुमच्या अंडरमध्ये ते सगळं
कनेक्ट फ्लो आहे का? चोक आलाय. नाही, हा फ्लो मध्ये प्रॉब्लेम. ते बेसिकली क्रॉस ड्रेन जे आहे ना, तिथे कॅपॅसिटी एवढी कमी आहे की पाणी ऑटोमॅटिकली वर येत आहे. तर आपल्याला क्रॉस ड्रेन थोडी मोठी करावी लागेल.
सांगितलं साहेब, तो बडगुजर पण आहे ना, तोही येत नाही, कारण सगळ्या अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. तो त्याच्या पद्धतीने बिलं टाइम टाइम बरोबर काढतो. माझं म्हणणं काय, लोक
या एप्रिलला पण घेतलेली आहे आणि आता आर के एसची मीटिंग पण आपण वीस तारखेला घेतली, वीस मेला घेतली.
माझा खूप मोठं प्रेमान आहे, उद्या काय प्रॉब्लेम झाला ना तर जबाबदार कोण असेल?
इश्यू. येस, बरोबर.
तुम्हीच असाल जबाबदार, स्पष्ट सांगतोय.
मी काय करतो, एकदा P W D, state P W D आणि आपले जे कॉर्पोरेशनचे लोक आहे ना,
ते फुकट जातात. आणि जे महत्वाचं काम आहे त्यासाठी तरतूद करतच नाही आपण. त्या बडगुजरला किती मेंटेनन्ससाठी किती तरतूद आहे सांगा मला, किती करोडची आहे? बघा, I G M हॉस्पिटलच्या स्वच्छतेविषयी आणि आपल्याला कल्पना असेल, साधारणतः भिवंडीत I G M hospital हे पंधरा लाख लोकांच्या सेवेसाठी आहे. आणि हे सगळं करताना अनेक वेळा जास्त पेशंट असल्यामुळे डॉक्टरांची देखील दमछाक होते, काही वेळा स्टाफ अपुरा पडतो, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, पावसाळा चालू झाला, ड्रेनेज लाईनचा विषय आहे, ड्रेनेजची आवश्यक तुम्ही हे पाहिली असेल परिस्थिती. बाजूला जे दोनशे बेडचं हॉस्पिटल बनतो, जे खास करून महिला बालकांसाठी आहे, ती देखील आमच्या भिवंडीची गरज आहे. कारण आपण पाहिलं असेल संपूर्ण Maharashtra त सगळ्यात जास्त डिलिव्हरी ह्या भिवंडीत होतात, I G M मध्ये होतात. आणि म्हणून त्यासाठी सगळ्यात जास्त आवश्यकता त्या हॉस्पिटलची आहे. आणि त्या हॉस्पिटलची देखील पाहणी केली, ड्रेनेजची केली, आयुक्त साहेब देखील आले होते, पी डब्ल्यू डीचे अधिकारी होते, सगळ्या अधिकाऱ्यांना तत्काळ संबंधित कामांविषयी सूचना देखील केलेल्या आहेत. पुढील आठवड्यात कामं होतील अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. आणि पुढील आठवड्यात पुन्हा एकदा हे सगळं पाहणी करण्यासाठी मी स्वतः येणार आहे, कारण पावसाळ्यामुळं गटर चॉकअप होऊन अनेक समस्यांना हॉस्पिटलला तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळं येणाऱ्या पेशंटची देखील गैरसोय होते, डॉक्टरांची देखील गैरसोय होते आणि म्हणून त्या संबंधित ज्या उपाययोजना होतील त्याची पुन्हा एकदा पाहणी केली जाईल.